शिक्षक भरती मुलाखत मुलाखतीशिवाय या संदर्भात नुकतेच आपण प्राधान्यक्रम लॉक केलेले आहेत. आता त्यात एक महत्त्वाची सूचना रिसेंटली पोर्टलच्या वेबसाईटला पण आलेली आहे. फार स्पीडने हे काम चालू आहे, लवकरच याचे रिझल्ट तुमच्या समोर येतील. आचारसंहिता किंवा निवडणुकीच्या अगोदर हे सगळे रिझल्ट शो करण्याचं किंवा प्रसिद्ध करण्याचं काम युद्ध पातळीवरती चालू आहे. त्यातला आता एक महत्त्वाचा मुद्दा मागील नोटीसमध्ये पण त्यांनी मेन्शन केलाय, तो हा की समान गुण असल्यास कुणाची होणार निवड. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे, जवळपास एकवीस हजार जागा आहे, एकवीस हजार प्लस जागा आहे आणि त्यासाठी जवळपास एक ते दीड लाख विद्यार्थ्यांनी म्हणजे एक लाख छत्तीस हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे. सो एका जागेसाठी जर बघितलं तर एक साधारणतः सहा ते सात, एका जागेसाठी सहा ते सात विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांचा विचार केला जाणार आहे. म्हणजे एवढी कॉम्पिटिशन जी आहे ती सहा विद्यार्थ्यांमध्ये आहे, सहा पैकी एक विद्यार्थी सिलेक्ट होणार आहे. हा जर विचार आपण केला तर साधारणतः काही विद्यार्थी गटनिहाय पण असणार आहे, काही विद्यार्थी विषयानुसार पण असणार आहे, तो वेगळा विचार. हा इन अँड ॲव्हरेज मी एवढा विचार केला, पण परत जर तुम्ही गेलात तर गटनिहाय वेगळा आहे, परत विषयानुसार वेगळा असू शकणार आहे असणार आहे. आता इथे बघूया की समान गुण जर असतील तर याच्यामध्ये मुख्यत्वे आता तुम्हाला बघा मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू जे विद्यार्थी असणार आहे यांची लिस्ट पहिले लागणार आहे, यांची लिस्ट पहिले लागणार आहे आणि ह्या लिस्टमध्ये जे समान मार्क आहेत त्यांचा इश्यू थोडासा म्हणजे त्यांच्याबद्दल तुम्हाला विचार थोडा जास्त करावा लागेल. समान मार्क असतील तर कुणाची निवड केली जाणार आहे. आता मुलाखत घेणारे जे असतील ना हा सेकंड टप्पा आहे, म्हणजे याच्यानंतर जे विद्यार्थी इथे सिलेक्शन झालं त्या गटावरती मुलाखत होणार नाही. ह्या सेकंड टप्प्याला इथे मार्क तुमचे जे विचार घेतला ना ते फक्त तीस मार्कच आहे. आता हे तीस मार्क जे असणार हे इंटरव्ह्यूसाठी असणार आणि या मार्कांवरतीच तुमची काय होणार आहे, निवड होणार आहे. सो मेजर मुद्दा इथे नाहीये, मेजर मुद्दा जो आहे ते मुलाखतीशिवाय आहे. इथे समान मार्क आहे, जे टेटचे मार्क आहे, हे समान मार्क कोणते आहे, तुमचे टेटचे मार्क आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे समान मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांबद्दल इथे मात्र काय विचार केला जाणार आहे, नवीन शासन निर्णय काय आहे. आता समान मार्क संदर्भातले भरपूर शासन निर्णय, लेटेस्ट जो दोन हजार बावीसचा शासन निर्णय तो तुम्हाला मी दाखवतो. पाठीमागचे शासन निर्णय बघायची गरज नाही, लेटेस्ट शासन निर्णय जर बघितला त्यात पूर्ण एखादी एक्झाम घेण्यासंदर्भातले शासनाचे निर्देश आहे, कशी निवड करावी, कोणाला काम द्यावं, कशी क्वेश्चन पेपर काढावे, कसे मार्क शो करावे, निवड यादी कशी करावी, शिफारस यादी कशी असावी, हे सगळं त्यांनी मेन्शन केलं. त्यातला एक मुद्दा आहे समान मार्क असतील तर कोणाची निवड होणार आहे. मग मी तुम्हाला लगेच gr कडे घेऊन जातो. आता gr बघूया आपण. हा gr आहे चार मे दोन हजार बावीसचा gr आहे. चार मे दोन हजार बावीसचा gr आपल्याला सांगतोय काय, भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित, गट क, गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचना आहेत. या सूचना सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडनं निर्देशित करण्यात आलेल्या आहेत. मग यामध्ये शासन निर्णय काय झाला तो थोडक्यात आपण लगेच बघूया. इथे मी तुम्हाला शासन निर्णयाकडे घेऊन जातो डायरेक्टली.
शासन निर्णयामध्ये आता यात भरपूर मुद्दे आहेत, त्यातला जो नऊ नंबरचा मुद्दा आहे बघा, नऊ नंबरचा मुद्दा त्यामध्ये त्यांनी हे मेन्शन केलेलं आहे. जसं की इथे आपण बघतोय हा आहे तीन नंबरचा मुद्दा, नऊ नंबरचा मुद्द्यावरती मी तुम्हाला घेऊन जातो, सहा नंबर आहे, सात, आठ आणि हा नऊ नंबरचा मुद्दा आहे. ओके, नऊ नंबरचा मुद्दा जस्ट हा हा आहे नऊ नंबरचा मुद्दा. ज्या उमेदवारांना समान मार्क असतील त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत काय केलं जाईल, चार महत्त्वाचे मुद्दे फक्त यामध्ये लक्षात घ्या. आता यामध्ये चार महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतो की ज्या आधारे तुमचं सिलेक्शन इथे होणार आहे. त्यातला पहिला मुद्दा त्यांनी मेन्शन केला इथे बघा, काय पहिला, कोणता उमेदवार आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य. आता याचं सर्टिफिकेट असतं, ज्या ज्या उमेदवारांकडे आत्महत्याग्रस्त पाल्याचं सर्टिफिकेट असेल, इव्हन दो आता तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन केलं असेल त्यामध्ये पण तो प्रश्न होता, त्यात तुम्ही जर नोंद केली असेल तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात तर तुमचा विचार केला जाईल. तेवढंच नाही, नोंद केली म्हणून नाही तर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर आणि तरच तुमचा विचार इथे प्राधान्यक्रमामध्ये तुमचा पहिला विचार केला जाईल. आता सपोज दोन विद्यार्थी किंवा येऊ शकतात दोन चार विद्यार्थी, दोन विद्यार्थी मी इथे पकडतो, दोन स्टुडंट आहेत ज्यांना समान मार्क आहे, पैकी दोघांकडेही हे जर नसेल तर मग दुसरा विचार, जर असेल एक दोघांपैकी एकाकडे तर दोघांकडे, ज्याच्याकडे असेल त्याचा विचार, किंवा दोघांकडे जर असेल तर मग खालचा विचार, किंवा दोघांकडे नसेल तर खालचा विचार. म्हणजे दोघांकडे असेल म्हणा किंवा दोघांकडे नसेल तर मग तुमचा विचार परत सेकंड प्रायोरिटीवर जातो. सेकंड काय, मग समान गुण असतील उमेदवारांकडे, शेतकऱ्याचा पाल्य जर नसेल अथवा वरील अनुक्रमांक अनुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुण प्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ, काय मुद्दा आहे मग इथे, वय, ज्याचं वय जास्त असेल त्याची निवड केली जाईल. आता मला वाटतं ह्या दोन मुद्द्यावरतीच त्या उमेदवाराचं किंवा यापैकी एका उमेदवाराचं सिलेक्शन होणार आहे. तरी पण जर चुकून सारखा एका दिवशी दोघांचा बर्थडे शक्यतो नसणार आहे, पण अपवादात्मक आलाच तर तिसरा प्राधान्यक्रम कोणाला असेल, तिसरा असणार आहे अर्ज सादर करण्याचा जी अंतिम दिनांक होता, म्हणजे काय, तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे, सर्टिफि सेल्फ सर्टिफिकेशन लास्ट डेट जी होती, किंवा तुम्ही हां ते सेल्फ सर्टिफिकेशन लास्ट डेट त्या डेटपर्यंत, किंवा आता जर बघितलं तर फेब्रुवारी बघा, बारा फेब्रुवारी समथिंग जी एज्युकेशनल क्रायटेरियासाठी दिल्या बघा, बारा फेब्रुवारी जी लास्ट डेट, बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस या डेटपर्यंत शैक्षणिक अर्हता पदव्युत्तर पदवीधर, पदवीधर उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण, माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण अशा प्रकारे धारण करणाऱ्या उमेदवारास प्राधान्यक्रम देण्यात येईल. ज्याची शैक्षणिक अर्हता जास्त आहे, जी नोंद केलेली आहे त्या डेटपर्यंत ज्याची शैक्षणिक अर्हता जास्त आहे अशा उमेदवाराचा विचार केला जाईल. जर का चुकून हे पण बरोबर आलं, सारखंच आलं तर मात्र मग पुढचा निकष त्यामध्ये आहे. त्यात काय सांगितलंय, त्यात सांगितलंय उमेदवाराच्या बाबतीत सदर पदाच्या सेवा प्रवेश नियमामध्ये विहित असलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेमध्ये, किमान जी शैक्षणिक अर्हता आहे, फॉर एक्झाम्पल याला काय लागतं, डीएड लागतं म्हणा, बीएड लागतं म्हणा, काय ग्रॅज्युएशन लागतं, जर त्याच्यामध्ये किमान शैक्षणिक अर्हतेमध्ये उच्चतर गुण प्राप्त असणाऱ्या उच्चतर गुण प्राप्त उमेदवारास प्राधान्यक्रम देण्यात येईल, ज्याला जास्त मार्क आहे त्याला प्राधान्यक्रम. असे चार फक्त निकष आहेत. मी परत एकदा रिपीट करतो. पहिला आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य, दुसरा असणारे वयाने ज्येष्ठ असणारा, तिसरा असणारा ज्याचं शिक्षण जास्त आहे दिलेल्या डेटपर्यंत, आणि चौथा असणारा ज्याच्या ज्याला किमान शैक्षणिक अर्हतेमध्ये जास्त मार्क असतील त्या विद्यार्थ्याची निवड केली जाणार आहे. असे चार निकष समान गुण असतील तर तुमचा हा निकषाद्वारे तुमची निवड केली जाणार आहे. त्यातली त्यात इथे मेजर जो आहे तो मुलाखतीशिवाय जी लिस्ट लावली जाणार आहे त्यांचा विचार थोडा जास्त होणार आहे. इथे पण होणार, पण इथे ते तीस पैकी मार्क आहे त्याच्यावरती सिलेक्शन आहे. इथे तुमच्या आत्ता टेटला पडलेल्या मार्कांवरती सिलेक्शन नाहीये. इथे इथे सिलेक्शन कसं आहे तीस मार्कांवर, इथे मात्र कसं आहे मुलाखतीशिवाय तुमच्या टेटच्या मार्कांवरती. सो हा व्हिडिओ तुम्हाला देण्याचा माझा उद्देश होता. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की कळवा, लाईक करून कळवा, कमेंटमध्ये कमेंट देऊन कळवा आणि यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. काही शंका असेल तर नक्की आमच्यापर्यंत कळवा. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.